प्रभागातून आरक्षणानुसार जे जे अर्ज माझ्याकडे आले, इच्छुक म्हणून माझ्याकडे नावं आले, मी त्यांना एवढाच एक मुद्दा सांगितला का शिवसेना पक्षाचे प्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय. मी आपलं नाव त्यांच्यापर्यंत पोहोच करील, परंतु त्यामध्ये तिकीट तर एक जणालाच आपल्याला द्यायचं आहे. प्रत्येक प्रभागातून आपल्याला 2 तिकीट द्यायचे, 12 मधून 3 द्यायचे, नगराध्यक्ष पदाचं एकच उमेदवार आहे. आणि म्हणून मी या सर्वांनाच बोलून सांगितलं की बाबा तुमच्यापैकी एकाला तिकीट मिळालं तर कुणी काही नाराज होऊ नका, कारण शेवटी माझ्याकडे गर्दी खूप झालेली आहे. अक्षरशः एका पदासाठी 3-3 4-4 उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी आपले दाखल झालेले आहे. परंतु मला खात्री आहे का ही सगळी पब्लिक विकासावरती जाणार आहे, कुणी त्या ठिकाणी नाराज होणार नाही. मी एकाला तिकीट दिलं म्हणून दुसरा काहीतरी वेगळं करेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही, कारण हे शेवटी सगळे हाडाचे कार्यकर्ते आहे आणि त्यांनी माझ्यासाठी काम केलं, आता मी त्यांच्यासाठी काम करतोय. आणि मग कोणाचाही नाराजीचा प्रश्न त्या ठिकाणी राहणार नाही. आणि जर कदाचित एखादा नाराज जर झाला तर त्याला त्या पद्धतीने समजून सांगण्याची, आणि मला नाही वाटत कुणी नाराज होईल म्हणून, परंतु शेवटी झाला बी तर आम्ही त्या पद्धतीने काय करायचं, कोणत्या पदावर त्याला न्यायचं, कारण लोकांना खात्री आहे की मी एखादा शब्द जर दिला तो पाळतो म्हणजे पाळतो.